नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी सोज्वल आणि तुम्ही पाहताय स्वामी भक्ती चॅनल. आजच्या या विशेष महाशिवरात्री विशेष व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही अतिशय प्रभावी आणि सिद्ध उपाय सांगणार आहे, जे तुम्हाला जीवनातील अडचणींमधून मुक्ती देऊ शकतात. आपण महाशिवरात्रीला खूप भक्तिभावाने महादेवाची पूजा करतो, उपवास धरतो, रात्रभर जागरण करतो, महामृत्युंजय मंत्राचा जप करतो आणि विविध प्रकारचे अभिषेकही करतो. पण अनेक भक्त दोन महत्त्वाच्या गोष्टी विसरतात. त्या कोणत्या आहेत, त्या केल्याने काय लाभ होतो? यासोबतच महाशिवरात्रीच्या दिवशी काही खास उपाय केल्यास महादेवाची कृपा प्राप्त होते आणि जीवनातील संकटांचा नायनाट होतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सर्व सविस्तर सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ संपूर्ण बघा. कोणत्याही क्षणी तुम्हाला अशी माहिती मिळेल जी तुमच्या जीवनाला सकारात्मक वळण देऊ शकते. आणि हो, व्हिडिओमध्ये बघताना कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि स्वामी भक्ती या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. महाशिवरात्रीच्या दिवशी पहिला उपाय म्हणजे अभिषेकाचा. महादेवाला अभिषेक फार प्रिय आहे. आपण दूध, दही, गुळाची धार, तूप, मध, गंगाजल, तांदूळ, उसाचा रस, कापूरयुक्त पाणी अशा अनेक गोष्टींनी अभिषेक करतो. पण गाईच्या दुधाने अभिषेक करायला पाहिजे. महादेवाला गाईचं दूध अत्यंत प्रिय आहे. पाश्चरीकरण केलेलं दूध किंवा भेसळयुक्त दूध शिवलिंगावर अर्पण केल्यास त्याचा सात्विक परिणाम होत नाही. म्हणून शक्यतोवर गाईचं शुद्ध दूध वापरावं. भेसळयुक्त दुधाची शंका असेल तर त्याऐवजी कापूर मिसळलेल्या पाण्याने तुम्ही अभिषेक करू शकता. तर कापूरयुक्त पाण्याने अभिषेक करण्याचा काय प्रभाव होतो? तुमच्या घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर होते, पैशांचे अडथळे दूर होतात, आजारपण, मानसिक तणाव कमी होतो आणि शिवकृपेने संकटे टळतात. यावेळी महामृत्युंजय मंत्रांचा तुम्ही जप करायला हवा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीयमामृतात्. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि अनुभव सांगा. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे, तो म्हणजे पोटाच्या आजारांवरचा उपाय. खूप लोकांना पचनाचे विकार असतात, अपचन, पोटदुखी, मासिक पाळीचे त्रास, गॅस्ट्रिक प्रॉब्लेम्स असतात. तुम्ही शेकडो औषधं घेतली पण फरक नसेल पडला तर मग हा शिवकृपेचा उपाय नक्की करून बघा. बोराचं फळ शिवलिंगाला स्पर्श करून खा. महाशिवरात्रीच्या दिवशी एक बोर घ्या आणि ते शिवलिंगाला स्पर्श करून घ्या, त्यानंतर ते घरी आणून खा. याने पचन संस्था सुधारते, आजार दूर होतात आणि शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. जर एखादा ज्येष्ठ व्यक्ती किंवा आजारी माणूस हा उपाय स्वतः करू शकत नसेल तर त्यांच्यासाठी कोणीतरी हे करू शकतं आणि त्यांना तो प्रसाद म्हणून देता येतो. महाशिवरात्रीच्या दिवशी तिसरा उपाय म्हणजे आर्थिक संकटे दूर करण्यासाठी.
जर तुम्हाला सतत पैशाची चणचण भासत असेल, उत्पन्न वाढत नसेल, खर्च जास्त होत असेल तर हा उपाय नक्की करून बघा. संध्याकाळच्या वेळेस म्हणजे दिवे लागणीच्या वेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एका चांदीची वाटी किंवा मातीचं भांडं घ्या, त्यात थोडे तांदूळ, दोन लवंगा आणि दोन कपूरवड्या टाका. गाईच्या तुपात त्या लवंग आणि कापूरवड्या भिजवून घ्या आणि त्यांना तुम्ही प्रज्वलित करून जाळा. या उपायाचा प्रभाव काय होतो? माता लक्ष्मी प्रसन्न होते, घरात कायम पैशाची भरभराट होते, नवीन संधी आणि सौभाग्य प्राप्त होते. आणि यावेळी तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे. ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी भ्यो नमः. याने तुमच्या आर्थिक अडचणी नक्कीच दूर होतील. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला एक चौथा उपाय कर-, करायचा आहे, तो म्हणजे चंद्र आणि मनशांतीसाठी. महादेवांच्या मस्तकावर चंद्र आहे, त्यामुळे मनशांती आणि सौभाग्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कसा कराल हा उपाय? मातीच्या किंवा चांदीच्या भांड्यात गाईचं दूध आणि साखर मिसळून ठेवा. पूजेदरम्यान हे दूध शिवलिंगासमोर ठेवा. यानंतर हे दूध रात्री चंद्रदर्शनानंतर सेवन करा. याचा फायदा होईल की तुमचं मन शांत राहील, घरात शांती आणि सौख्य वाढेल, तणाव, मानसिक त्रास दूर होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला पाचवा उपाय करायचा आहे, घरातील संकटांवर उपाय. जर तुमच्या घरात सतत वाद, मतभेद, अपयश येत असेल तर हा उपाय प्रभावी ठरेल. रात्रीच्या वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एक लोखंडी किंवा मातीचं भांडं घ्या, त्यात कोळसा, कापूर, काळे तीळ आणि गूळ ठेवा. त्यानंतर हे चौकटीबाहेर एक शांत ठिकाणी वाहून द्या. याचा परिणाम काय होतो? नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, सर्व बाधा दूर होतात, घरात सुख समृद्धी आणि शांतता नांदते. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तुळशीचे पान वाहू नका आणि शिवलिंगाभोवती संपूर्ण प्रदक्षिणा घालू नका. अशा छोट्या गोष्टींची काळजी घेतली तर महादेवाची कृपा लवकर प्राप्त होईल. महाशिवरात्री ही सर्वात मोठी शक्तीची रात्र आहे. ही रात्र मंत्र जप, ध्यान आणि शिवकृपा मिळवण्यासाठी सर्वोत्तम आहे. तुम्ही कोणता उपाय करणार आहात कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर ओम नमः शिवाय ल-, नक्की लिहा आणि शेअर करा. इथेच मी माझा व्हिडिओ थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ.